हॅलो मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. सो आपण डेली ब्लॉग ट्राय करतोय, जसं की चार मिनटाचं हो, पाच मिनटाचं हो, तीन मिनटाचं हो, पण आता नक्की डेली ब्लॉग येतीलच. आणि आपण डेली ब्लॉगच्या मागे आता थर्टी डेज या किती दिवस तरी चॅलेंज घेऊया वाटल्यास. आणि आता आपण काय लवकर झोपूया पाहिजे तर, पण तसंच ब्लॉगसाठी पण टाईम देऊया आणि डेली ब्लॉग बनवूया. तर तुम्हाला नक्की डेली ब्लॉग आवडले तर सांगा. आणि डेली ब्लॉगमध्ये फक्त जास्तीत जास्त मी एकटाच असेल बोलणारा, पण ठीकच आहे. आणि बाकी तुम्हाला काय सांगायचं होतं, ठीक आहे नंतर सांगतो. सो आता मी ॲपल वगैरे खाऊन घेतो, सफरचंद. भेटू थोड्या वेळात. या मित्रांनो प्यायला आता समजलं ना तुम्हाला काय आहे. या मित्रांनो ॲपल खायला घेतो आता, ॲपल खाऊन भेटूया आपण नंतरच. तुम्ही बोलत असेल सकाळ सकाळ ॲपल कसा काय, काहीतरी चेंजेस. तर चाय वगैरे तर पित नाही मी. भेटूया आपण नंतर आता, कारण की आता टाईम तर भेटणार नाही. सो कोण काही बोलू, आपण तर आता डेली ब्लॉग नक्कीच काढणार. भेटूया आता डायरेक्ट संध्याकाळी. ठीक आहे, बाय बाय. तर मग चला तर आता घरी आलो. संध्याकाळी वाजलेले आहे सहा. बाहेर बघा एकदा कसं वाटतंय, खूप भारी. आणि सो आता रेडी बिडी झाला एकदम, केस वगैरे फ्रेश आलो, आंघोळ वगैरे केली. सो आता काय माहिती नाही, पण थांबा जरा काहीतरी बोलायचं आहे. शर्ट टी शर्ट घालून बोलतो. मित्रांनो टी शर्ट वगैरे तर घातलेलं आहे ना. आता मला एक बोलायचं होतं की आता आपण डायरेक्ट ट्राय करतोय की यूट्यूबच्या इन्कमनी आयफोन घ्यायला किती दिवस लागतील माहिती नाही. आता मला घ्यायचं तर आहेच लवकरच. तर मी विचार करतोय की समजा यूट्यूबची इन्कम यायला लागेल तर किती व्ह्यूज किती काय, आणि यूट्यूबच्याच इन्कमवरती तरी फक्त घ्यायचं असेल, सांगेल मी असं कुठल्या पैशाने घेतला, पण यूट्यूबच्या इन्कमने घ्यायचं असेल तर किती व्ह्यूज लागतील नक्की कमेंट करा. आणि जर यूट्यूब थर्टी डेजचा आता चॅलेंज घेतलेला आहे, थर्टी डेज जसा असेल तसा ब्लॉग बनणार, तीस दिवस लगातार ब्लॉगिंग. आणि नको मग ते कोणाचं टेन्शन, कोणाला टेन्शन, घरच्यांना, फ्रेंड्सला. सो आपल्यामध्ये खुश राहायला लागणार, जसं तसं आपण ब्लॉगिंग वगैरे करणार. सो आता माहिती नाही दुपारी वगैरे तर भेटणार नाही, आता रात्री पण काय माहिती मी काढेल नाही काढेल, कधी पण एंड होईल. जितका तीन मिनटाचा चार मिनटाचा ब्लॉग बनणार डेली टाकणार आपण. सो बस. आणि बाकी आता आपण काहीतरी खाऊया, थोडं भूक लागली खूप, भेटूया थोड्या वेळात. मित्रांनो मी गेलेलो आता पालघरला, कपडे वगैरे यायचे होते मित्राला. सो मी विसरून गेलो ब्लॉग चालू आहे. आता ब्लॉगलाच फ्रेंड मानून आपल्याला पुढे जायचं आहे. सो हाच मोबाईल आपला कधीपासून साथ पण देतो आहे, ह्यालाच घेऊन मग पुढे जाऊया. सो आता मी मम्मीसाठी दही पण घेऊन आलो. आता मम्मी तिकडनं बघत असेल. ठीक आहे, आता आपण जेवूया.
मग भेटूया डायरेक्ट उद्याच्या ब्लॉगमध्ये. थोडा वेळ थांबा. चला तर मित्रांनो, मी आता जेवण घेतो. बघा, जेवण दिलेलं आहे मम्मीनी मस्तपैकी. सो आता डायरेक्ट जेवून भेटूया. जर काढला तर ब्लॉग, नाही तर मग इथेच राहीन आणि डायरेक्ट उद्याच्या ब्लॉगमध्ये. पर्यंत व्हिडिओ आवडली तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.